की दोन्हीकडे जे आहेत म्हणजे मुख्य जे सूत्रधार ते एकाच घरातले असल्यामुळं शेवटी काय कुणालाही निवडून दिलं तर सत्ता एकाच घरात जाणार आहे.
का टेका टेकाचा आणि काय ते आपण निवडून येतात आणि जातात, तकडे काय मग ह्याच ना.
न्यू महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या नगरपालिकेचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत कणकवलीत. कणकवलीत सत्ताधारी आणि शहर विकास आघाडी असे दोघात सामने रंगणार आहेत आणि शहर विकास आघाडीकडनं संदेश पारकर यांचं एक पॅनल आहे आणि समीर नलावडे जे माजी अध्यक्ष आहेत भाजपचे त्यांचं एक पॅनल आहे. आपण पाहूयात कणकवलीच्या नगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट.
सध्या काय प्रचार जोरात चालू आहे आणि दोन्ही बाजूचे उभे आहेत, पण शेवटी काय आहे की दोन्हीकडे जे आहेत म्हणजे मुख्य जे सूत्रधार ते एकाच घरातले असल्यामुळं शेवटी काय कुणालाही निवडून दिलं तर सत्ता एकाच घरात जाणार आहे.
हो हो हो
त्यामुळं काय लोक कदाचित लोक बदलही करून बघतील किंवा काही लोक म्हणतील काय नाही ह्याला यांना एका ह्या पार्टीला दिलं तरी सत्ता त्याच घरात जाणार आणि दुसऱ्या पार्टीला दिलं तरी सत्ता त्याच घरात जाणार. कारण मेन जे काय आता जे कोण सल्ला देणार.
तोच या या असा उभो या नगराध्यक्ष म्हणजे तो आता या बदलाव आहे ना काहीतरी का टेका टेकाचा आणि काय ते आपण निवडून येतात आणि जातात, तकडे काय मग ह्याच ना. तेव्हा आता कचरो ना अकडे आपण साफ करतो, अकडे कचरो भरूक सुद्धा कोणी येत नाही. आता मला ह्या पाट्यातून एवढ्यात ना कचरो ह्याच्या खाली ह्याच्या ढकलून देतो कचरो समजला. बाकी यंदा म्हटलं बदलूया बघूया, बाकी काय नाही काय.
तुमचं
सध्या आमच्या प्रभागात म्हणजे 12 नंबरमध्ये, मी 12 नंबरमध्ये राहतो. माझं नाव विशाल नेरकर. आमच्या 12 नंबरचं प्रतिनिधित्व आजपर्यंत बंडू हरणे करत आले आहे. तर बंडू हरणे हा वार्ड असा बांधला आहे की आता त्यांनी दिलेला कोणताही उमेदवार हा त्यांनी केलेल्या कार्यावर तो निवडून येऊ शकतो. त्यांनी दिलेले मनस्वी मिथुन ठाणेकर हे उमेदवार भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहे. समीर नलावडे आणि बंडू हरणे यांनी केलेल्या नगरपंचायतीच्या माध्यमातून कणकवली शहरात विविध कामं जी केलेली आहेत त्याच्या जोरावर मनस्वी मिथुन ठाणेकर ही प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि आजपर्यंत खासदारकीला आणि आमदारकीला आमच्या प्रभागातून 1 नंबरचं लीड आहे, तेच लीड आम्ही अबाधित राहू.
जनतेचा प्रतिसाद असा आहे की आम्ही फक्त ह्या निवडणुकीपुरते लोकांमध्ये जात नाही. आम्ही इकडचे स्थानिक रहिवासी आहोत. आम्ही दररोज जे दररोजचं जीवन आहे लोकांचं, त्यांच्या जीवनात जो पण त्यांना गरज लागेल त्याच्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून फक्त वावरत नसून तर आम्ही जे आम्हाला जी कार्यप्रणाली जी समीर नलावडे आणि यांनी ठरवून दिलेली आहे बंडू हरणे, त्याप्रमाणे आम्ही दररोज वागत असतो. त्यामुळे असं कोणतंही क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात आमच्याकडे असा एक कार्यकर्ता नाही की जो त्या कोणत्या म्हणजे ठराविक क्षेत्रात काम करतो असं नाही की बाबा हे राजकारण आहे किंवा इलेक्शन आहे तेवढ्यापुरती काम करायचं आणि विसरून जायचं. प्रत्येक आमच्याकडच्या वॉर्डमधील प्रत्येक कार्यकर्त्याकडे वैयक्तिक काम आहे, तो ते वैयक्तिक काम करून आपापल्या परीने सामाजिक काम करत असतो. अशी कार्यकर्त्यांची फौज ही बंडू हरणे आमच्या वार्डात तयार केलेली आहे आणि त्याच्याच जोरावर आम्ही मनस्वी मिथुन ठाणेकर यांना प्रचंड मतांनी म्हणजे विजयी करणार आहोत.
मी प्रकाश काळगे, कणकवली बाजारपेठ. यावेळी नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. तरी त्यावेळी आमचे दोन्ही उमेदवार, एक समीर नलावडे भाजपमधून आणि शहर विकास आघाडी संदेश पारकर हे उभे आहेत आणि दोघेही तुल्यबळ आहेत. त्याच्यामुळे ते दोघेही निवडून येतील असं अंदाज आहे. काय त्यामुळे कोणाची चर्ची कशी होते ते सांगता येत नाही. जो तो आपल्या ह्याच्याने निवडून येतील.
तिथंच आम्हाला तिथपासून मी येते कणकवलीतच आहे, तिथपासून मी मतदान करतो. तर आमचं काम त्यांना आम्ही मतदान करतो. आता दोघे जण उभे राहिले, आता कोण निवडून येतो आहे तर काय आता कोण सांगतो.
जास्त भर कोणाची आहे, कोणाची हवा आहे?
आता जास्ती फार म्हणजे आपल्या नितीन ते तरीच आहे.
आम्ही जवळजवळ 5-6 वर्ष, जवळजवळ 30 वर्ष झाले मतदान करत आम्ही. 30 वर्ष.
कुठच्या प्रभागात राहता तुम्ही?
आम्ही क्रमांक 2 इथे जडकेवाडीमध्ये राहतो, प्रयागमध्ये.
कोण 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 उभे आहे तिकडे?
तिकडे हे न समृद्धी नलोडे आहेत, वैभवजी नाईक आहेत, अजून
सुशांत नाईक आहे.
तुषार नाईक.
काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येणार, काय वाटतंय?
एवढे आता मतदान झाल्यावर संबंध असते ना, तसं सांगताना कोण येणार, एकदम मतदान झाल्यावर कळते ना कोण येणार.
इथल्याच रहिवासी आहात तुम्ही?
हो, इथल्याच रहिवासी आहे कणकवली.
सध्या नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे.
हा.
काय सांगताय, कशा प्रकारचा जोर लावला आहे मतदान?
मध्यात.
कोण आलेत का तुमच्याकडे प्रचाराला?
आले, म्हणजे संदेश पारकर आलेले, समीर नलावडे कोण आले.
काय वाटतंय तुम्हाला, कोण कोण होणार नगराध्यक्ष?
काय सांगा कोण येतो.
सध्याचं वातावरण म्हणजे मोदीमय आहे. काय हा हा मोदीमय बस. पण आमच्याकडची मतं सगळी संदेश पारकर, 9 माणसं आहेत.